सावर सावर अंबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग नाका मधी नथ ग पैठणीचा घोळ ग नाका मधी ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर आंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग कानामध्ये झोल ग पैठणीचा घोळ ग काना मध्ये झोल ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ ग पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग हाती हिरवा चुडाग पैठणीचा घोळ ग हाती हिरवा चुडाग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग पायामध्ये चाळ ग पैठणीचा घोळ ग पायामध्ये चाळ ग सावर अंबा सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग आई राजा उदो उदो अंबाबाईचा उदो उदो